राज्यात महापालिका निवडणुकांच्या प्रचाराचा धुरळा उडाला असून सर्वच राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांच्या जाहीर सभा होत आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नाशिकच्या गोदावरी काठावर सभा घेतल्यानंतर पुण्यात रोड शोसाठी ते दाखल झाले. पुण्यात devendra fadnavis यांच्या स्वागतासाठी उडवण्यात आलेल्या फटाक्यांमुळे आगीची घटना घडली आहे. भोसरीत मुख्यमंत्र्यांचा रोड शो सुरू असताना ही आग लागली. रोड शो सुरू असताना फटाक्यांमुळे एका इमारतीत आग लागल्याची घटना घडली. त्यानंतर तात्काळ अग्निशमन दलाच्या गाड्यांनी घटनास्थळी धाव घेतली असून अग्निशमन दलाच्या जवानांकडून आग आटोक्यात आणण्यात आली. सुदैवानं कुठलीही हानी झाली नसली तरी आगीच्या घटनेत इमारतीवरील मोबाईल टॉवर जळून खाक झाल्याची माहिती आहे. या घटनेनं परिसरात गोंधळ उडालाय, तसंच काही वेळ भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आलं. दरम्यान आपल्या रोड शो वेळी मुख्यमंत्री पिंपरी चिंचवड पोलिसांवर संतापल्याचं दिसून आलं. पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव नागरिकांना रोखण्यास दोर लावला होता. मात्र मुख्यमंत्र्यांनी पोलिसांकडून लावण्यात आलेल्या दोऱ्याचा वेढा काढायला सांगितला.